त्याने आजवर आठ मुलींना नकार दिला होता. आज त्याला पहिला नकार मिळाला होता. अभिनवमध्ये खरंच नकार देण्यासारखे काहीच नव्हते. रुबाबदार व्यक्तिमत्व, इंजिनियर आणि एम बी ए करून लठ्ठ पगाराची नोकरी, आई वडिलांचा एकुलता एक, तीन बेडरूमचे घर, एवढे सगळे चांगले होते तरी पण क्षमाने त्याला नकार कळवला होता. अभिनवचे आई वडील टेन्शनमध्ये आले. त्याने ह्या पुढील स्थळाला न नाकारता सरळ होकार देऊन मोकळं व्हावं असं सांगू लागले. पण अभिनवच्या बऱ्याच अटी होत्या. सुंदर, मनमिळाऊ, शिकलेली, ह्याबरोबरच नोकरी करणारी एकुलती एक अशा कॉम्बिनेशनच्या मुली मुळात कमी मिळतात. त्या पण मुली हा रिजेक्ट करत असे आणि त्याला मिळालेलं आत्ताही पहिलं रिजेक्शन. आई वडील टेन्शनमध्ये होते, पण अभिनव मात्र एका वेगळ्याच विचारात होता. दुसऱ्या दिवशी अभिनव ऑफिसमध्ये क्षमाचा बायोडेटा वाचत होता. त्यात तिच्या ऑफिसचे नाव होते. त्याने गुगल करून पत्ता शोधला आणि लंच टाईममध्ये तो तिच्या ऑफिसात धडकला. त्याला पाहून तिला आश्चर्य वाटलं. अभिनव म्हणाला, हाय. क्षमा म्हणाली, तुम्ही इथे? त्यावर अभिनव म्हणाला, हो, जरा बोलायचं आहे. क्षमा म्हणाली, काल माझ्या बाबांनी फोन केला होता. अभिनव म्हणतो, हो, म्हणूनच बोलायचं आहे. आज हाफ डे घेऊ शकशील का? तू म्हणशील तिथे जाऊ आणि बोलू. क्षमा म्हणाली, पण. त्यावर अभिनव म्हणाला, विश्वास ठेव, ही आपली शेवटची भेट असेल, त्यानंतर मी तुला कधीही कॉन्टॅक्ट करणार नाही. क्षमाने क्षणभर विचार केला आणि ऑफिसात कळवून दोघे निघाले. इमारतीतच असलेल्या एका कॉफी शॉपमध्ये दोघे पोहोचले. एक स्टँडर्ड ऑर्डर देऊन दोघे शांत बसून होते. आपल्यासमोर आपण नकार दिलेला मुलगा बसला आहे ह्या जाणीवेने क्षमाला खूप ऑकवर्ड वाटत होते. अभिनव म्हणाला, तू इथे किती वर्षे नोकरी करतेस? क्षमा म्हणाली, पाच वर्षे होतील पुढल्या महिन्यात. माझी सी ए केल्यावरची पहिलीच नोकरी आहे ही. अभिनव म्हणाला, कन्सल्टिंग एम एन सी म्हणजे पगार उत्तम असेल. क्षमा त्या अनपेक्षित प्रश्नाने बघतच राहिली. अभिनव म्हणाला, मला माहीत आहे पगार छानच असेल. असो, लग्नानंतर पण नोकरी करणार आहेस का? क्षमा म्हणाली, हो, मी लग्नानंतरही नोकरी करणार आहे. अभिनव म्हणाला, नवऱ्याने नको करू असं सांगितलं तर? क्षमा म्हणाली, तर मी नवऱ्याला सोडून देईन. अभिनव म्हणाला, इंटरेस्टिंग. बरं, एका प्रश्नाचं खरं उत्तर देशील का? क्षमा म्हणाली, हो, देईन की.
अभिनव म्हणतो, मला रिजेक्ट का केलंस? I mean माझा इगो हर्ट झाला आहे. क्षमा म्हणाली, कारण बघण्याच्या कार्यक्रमात तुम्ही इन्सिस्ट केलेली अपेक्षा. अभिनव म्हणतो, कोणती अपेक्षा? क्षमा म्हणाली, तुम्हाला मुलगी नोकरी करणारीच हवी आणि लग्नानंतर नोकरी सोडावी लागेल असे तुम्ही म्हणालात. अभिनव म्हणाला, हो, कारण गरजच नाही आम्हाला तुझ्या नोकरीची. क्षमा म्हणाली, पण माझ्या नोकरीची गरज आहे माझ्या आईबाबांना. अभिनव, माझ्या घरची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. माझ्या बाबांकडे खरंच पैसे नव्हते आणि नाहीत. जे काही होते ते माझ्या लग्नासाठी साठवून ठेवले आहेत. ते देखील इतके कमी की त्याच्या व्याजात त्या दोघांचा महिन्याचा खर्चही निघणार नाही. बाबांनी मला दोन गोष्टी मात्र आवर्जून दिल्या आहेत. एक म्हणजे चांगले शिक्षण आणि दुसरे म्हणजे चांगले संस्कार. अभिनव म्हणतो, ओके, मग? क्षमा म्हणाली, मी आईबाबांची एकुलती एक मुलगी आहे. आज चांगली नोकरी करते आहे, चांगला पगार आहे. आता कुठे आम्हाला पैसा दिसू लागला आहे. माझ्या बाबांना परदेशाबद्दल कुतूहल आहे. ते पेपरमध्ये आणि पुस्तकात विविध देशांची माहिती वाचत असतात. त्यांना वाचनाचा छंद आहे. पुढे त्यांच्या वयानुसार येऊ शकणारे आजारपण औषध असू शकेल. अभिनव म्हणतो, बरं मग कम टू the point, मला नकार का? का दिलास मला नकार? त्याच्याशी माझा काय संबंध आहे? क्षमा म्हणाली, तुमच्या या प्रश्नातच माझे उत्तर आहे. तुमचा माझ्या आईवडिलांशी संबंध नाही, ती तुमची जबाबदारी नाही. आपलं लग्न झाले की मी तुमची, मग माझा पैसाही तुमचाच. पण तुमचा माझ्या आईवडिलांच्या जबाबदारीशी काहीच संबंध नसेल. अभिनव म्हणतो, अर्थातच. क्षमा म्हणते, मला तेच मान्य नाही. मला आईबाबांना परदेशात टूरला पाठवायचं आहे. चांगल्या हॉटेलमध्ये जेवायला घालायचे आहे. घरात सर्व सुखसुविधा द्यायच्या आहेत. त्यांच्या म्हातारपणाची आर्थिक जबाबदारी घ्यायची आहे. नोकरी करणारी एकुलती एक ही एक महत्त्वाची अट असणाऱ्या माणसाशी लग्न करून मी हे सर्व करू शकणार नाही हे माहीत असल्याने मी नकार दिला. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, प्रॉब्लेम माझा आहे, तुमचा नाही. अभिनव म्हणाला, आता मी तुला एक कहाणी सांगतो, ती तू ऐक. सीमा म्हणजे शिवराम आणि आनंदीबाई जोशी यांची एकुलती एक मुलगी. बी एचे शिक्षण घेऊन सरकारी नोकरीत असणारी. शिवराम जोशी भिक्षुक परिस्थितीत यथातथा. सीमाचे लग्न झाले, ती संसारात रमली. लाडक्या मुलीबरोबरच तिच्या घराला असणारा तिच्या पगाराचा आधार एका दिवसात परका झाला. वर्ष सरत गेली. शिवराम भाऊ आणि आनंदीबाई आयुष्यातील मूलभूत सुखाने वंचित असे आयुष्य जगत लेकीचा सुखी संसार बघून आनंद मानत होते.
सीमाने पंचेचाळीस वर्षांची असताना व्ही आर एस घेतली. भरपूर पैसे हाती आले. त्या पैशात थोडी भर टाकून त्यांनी त्यांच्याच इमारतीत अजून एक मोठी जागा घेतली. शिवरामभाऊ आणि आनंदीबाई मात्र दहा बाय दहाच्या खोलीत आयुष्य कंठत होते. तिथेच यथावकाश वर्षभराच्या अंतराने दोघे संपले. क्षमा म्हणाली, बघा हे असंच होतं. माझ्या आईबाबांच्या बाबतीत हे होऊ नये म्हणून मी तुम्हाला नकार दिला. अभिनव म्हणाला, क्षमा, माझ्या आईचे नाव सीमा आहे आणि मी ही जी गोष्ट सांगितली ती माझ्या सख्ख्या आजी आजोबांची आहे. मला मोठा झाल्यावर त्यांची अगतिकता लक्षात आली, पण खूप उशीर झाला होता. चूक माझ्या आईची देखील नाही. तेव्हा माझ्या बाबांची परिस्थिती पण अशी होती की काही वर्षे आईच्या पगारावर घर चालू होतं. मग बिझनेस जोरात सुरू झाला आणि दिवस बदलले. पण आजी आजोबांना तोवर हालाखीची सवय होऊन गेली होती. कोणालाच त्याचे वाईट वाटत नव्हते आणि कोणालाही ते खटकतही नव्हते. पुढे अभिनव म्हणतो, आजी आजोबा गेल्यावर पुढे मी ठरवलं की एका अशा मुलीशी लग्न करायचं जी एकुलती एक असेल आणि नोकरी करणारी असेल. तिने लग्नानंतर नोकरी केलीच पाहिजे आणि कमावलेले सगळे पैसे लग्नाआधी जसे वापरायची किंवा खर्च करायची तिथेच आणि त्याच पद्धतीने खर्च करेल. माझ्या आजी आजोबांसारख्या हजारो एकुलत्या एका मुलीच्या आईवडिलांपैकी एका आईवडिलांना तरी मी माझी आजी आजोबा होण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करेन. क्षमा, होतं काय की लग्न केल्यावर एकतर सासरी गरज नाही म्हणून अनेक मुली उत्तम करिअर असलेली नोकरी सोडून देतात किंवा नोकरी करत राहून सासरला हातभार लावतात. पण दोन्ही बाबतीत एकुलत्या एका मुलीचे आईवडील ज्यांना उतारवयात त्या मुलीची नोकरी हा म्हातारपणाचा आर्थिक आधार असू शकतो त्यांचा कोणीच विचार करत नाही. म्हणूनच माझी अट होती, तू मला रिजेक्ट केल्यावर मला खूप आनंद झाला आणि आज तुझ्याकडून मला अपेक्षित असलेले कारण ऐकून खूपच आनंद झाला. आजवर देखणा, श्रीमंत, वेल सेटल्ड अभिनव दिसल्यावर, आपल्या उज्ज्वल भविष्य दिसल्यावर माझ्या सर्व अटी मान्य करून आपल्या आईवडिलांचा फार विचार न करणाऱ्या मुली मी नाकारल्या. सो माझी ऑफर अशी आहे की माझ्याशी लग्न केल्यावर तू नोकरी करत राहशील. तुझे आणि तुझ्या आईवडिलांचे बँकेत जॉईंट अकाउंट असेल. तू तुझे जे प्लॅन आहेत ते पूर्ण करशील. तुझ्या आईवडिलांचा आर्थिक भार तू पेलशील. मी म्हणालो तसा माझा त्यांच्याशी संबंध नसेल, फक्त कधी तुला भार सोसला नाही तर पाठीशी माझा हात कायम असेल. आता सांग, मी रिजेक्ट की सिलेक्ट?
डोळ्यातून अश्रू वाहत असलेली क्षमा त्या प्रश्नाने लाजली. शिवरामभाऊ आणि आनंदीबाई पूर्वेला क्षितिजावर असलेल्या दोन ताऱ्यांच्या मागून डोळ्यातले अश्रू पुसत दोघांना मनापासून आशीर्वाद देत होते. आकाशात आजचा सुपरमून खूपच लोभस दिसत दिसत होता. रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.